Hello friends, welcome to Avani's गजाली. खूप दिवसानंतर, खूप मोठ्या गॅप नंतर आम्ही पुन्हा रिझ्यूम करतोय avaniच्या birthday पासून. आणि आमच्या Avani's गजालीच्या मेन होस्टचा birthday, मेन होस्ट, त्याच्यानंतर सेकंडरी होस्ट कोण आहे, जो पाण्याचा फुग्गा बलून बनवून बसली आहे, तीन मार्चची वाट बघते तिच्या birthday ची.
कोणी लावलंय का फोन?
आणि थर्ड होस्ट काकाचं घड्याळ कसा पळवता येईल त्याची प्रॅक्टिस करतोय ना.
हो इतनी चक्कर.
ए विवान, ए विवान, खूप दिवस कॅमेरा ऑन केल्यामुळे केलाच नाही, त्यामुळे तो हसायला विसरलाय कॅमेऱ्यात बघून. आणि पहिली आईने ओवाळलंय आणि आता आमची लहान बहीण ओवाळते.
कुठे लावते?
तांदूळ लावलेले पाया काढून
बॅग आहे, बॅग पाठवलेलं फुल होत.
नीट लाव.
सर्च कुठे होतं?
इन्स्टा
अहो, उलटा ओवाळते.
बस बस, उलट ओवाळते.
इन्स्टा मी पण
ह्या साईडला ओवाळायचं, असं ओवाळायचं.
अच्छा, असं चालू आहे.
बस.
नाही ग, तिने पाठवलेलं.
साखर दे.
ए, ए,
हे तुझ्या
ए, भरवणार नाही, बघितलं?
ए,
मध्ये
भरवणार नाही,
अरे भरवलं नाही तू ताईला.
भरवलं नाही, हातात दिले.
जा ओवाळ जा ताईला द्यायला. अगं माझी बा देते देते देते.
दे ना.
Happy birthday.
Thank you. मला गिफ्ट, मोठं गिफ्ट आला आला, सिम्बा आला, सिम्बा आला.
हे घे. सारखं पॅकिंग केलेलं आता आपल्याकडे नाही आणलेलं.
हॅपी birthday ताई. वा
मखण्याच्या पावडूचा डबा आणून दिला बहिणी.
वा,
खूप खूप मोठी हो.
Thank you. तुझं रिटर्न गिफ्ट.
आणि आज birthday दिवशी पण ओरडा खाल्लाय, तेव्हाच तिची पुढची सगळी कामं झालेली आहेत. आणि अशा प्रकारे ओवाळून झालंय. आता केक कट करूया आपण.
अरे, ही कोणाची होती?
मला द्या ना चॉकलेट.
असा लोकांना वाटायच्या आधी
मावशीचे हात थंड. दादा, हे चॉकलेट आहे ना, मी खाणार आणि ते जे पाकिट आहे ना, ते पण ताईला देणार आणि स्कूलला जाताना काय पाहिजे ताई, ताईला पण पाहिजे. हाय अम्मा. Avani, हाय अम्मा.
Start.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Avani. Happy birthday to you. May God
Bless you.
May God bless you. Happy birthday.
Happy birthday dear Avani.
सर्वात पहिला बाईट माझ्या सोनीला आहे. आई गागू आहे मला.
शिवनीला
आई ठरवा. अरे आव, आ, आ.
हॅपी birthday.
म्हणजे दे.
One two three four nine
रोज रोज
चलो घे. हॅपी birthday.
इथे बस ना, इथे बस.
ए आई आता भरवा या.
जरा लाव तोंडाला.
घे
ये.
बाबू घे.
पहिल्यांदा अस्मिने मला भरवलं.
असमू घे, ती बघ आई भरवते.
आई काही भरवू देत, क्रीम भरवू देत, पण भरवलं.
हो भरवलं.
चला भरवून घ्या.
या या चला या या.
योगी ऐसे लगा लूं, लगा के लगा के
हा घे का avani. हम्म. चाव.
मैं मैं खुद उड़ा.
चावायला दात कुठे आहेत?
चला
<laughs> म्हणजे दातच नाही.
रुको, सारे बड़े को होने दे.
बाबू हॅपी birthday.
ओ
हिचं हिचं कसं लहानसं आहे हेडी.
हॅपी birthday बाबू.
ह्याचं बघ काय वावरता.
Happy birthday.
बाद में अबे ये मजा.
थांब थांब, बसा बसा. अरे वंशू कुठे आहे?
ए गागू गागू गागू, ए गागू वाला गागू वाला.
Happy birthday Avani.
Thank you.
Happy birthday.
इधर देख बेटी, इधर देख.
अरे कितना करेगी? हैप्पी birthday, हैप्पी birthday ना, हैप्पी birthday. अरे क्या हाताने?
वो भी हैप्पी birthday कर रहा है.
हैप्पी birthday, हैप्पी birthday ह्या हाताने.
ये वो भी हैप्पी birthday कर रहा है.
अरे
पहिला हात कॅडबरीचा.
Avani वो भी happy birthday. Hello friends, welcome to Avani's Gajali. तर मित्रांनो, माझा birthday झाला आणि माझ्या birthday ला म्हणजेच पंधरा तारखेला आजी आजोबांना नाही यायला भेटलं. तर आता आज आजी आजोबा आलेले आहेत. हे बघा, आणि हे बघा आजोबा आजोबा. आणि इथे आई आणि आजीने मिळून, म्हणजे पप्पांच्या आई आणि आईच्या आईने मिळून हे लाडू बनवले आहेत. हे बघा. आणि इथे आई भाकरी भाजते.
आणि दोन आजोबा मिळून नातवाला सांभाळतायत, पण त्या दोघांना तो ऐकत नाहीये.
येस.
तर फ्रेंड्स, आता आम्ही आलोय प्रभादेवीला. रिटेलमध्ये आलोय. रिटेलमध्ये साड्या घ्यायच्या आहेत. तर मी, avaniची आजी, विवान आणि avaniचे पप्पा. तर आम्ही उतरलो आणि पहिला पोटोबा करायला बसलो इथे.
आणि लस्सी घेतलेली, त्यांना हेवी झाली आहे. दोघात आले तरी पण हेवी झाली. माझ्या थोडीच कोण नाही आहे खाणार आमच्या फॅमिलीमध्ये, है ना.
कुठच्या रोडला आहे?
हे आहे रिटेल नऊवारी, हे रिटेल बाकीच्या साड्यांचं, आणि हे पुढे आहे रिटेल मॅचिंग सेंटर, म्हणजे ब्लाऊज पीस, आपण शॉल वगैरे घेतो ते सगळंच इथे मिळतं. आणि इथेच आम्ही आमच्या लग्नाचा बस्ता सुद्धा बांधला होता. माझी ॲनिव्हर्सरीची साडी आणि बऱ्याच फंक्शनच्या साड्या इथेच घेतल्यात. त्या रिटेलला आम्ही पोहोचलोय. हे बाहेर जे शोकेस दिसतंय तुम्हाला त्यामध्ये विथ प्राईस साडी अशी पूर्ण सोडलेली असते. त्यात आपल्याला पदर सुद्धा दिसतो, बॉर्डर सुद्धा दिसते आणि प्राईसची रेंज पण असते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर आपल्याला जो पॅटर्न आवडलाय त्या पॅटर्नला आपण बाहेर दाखवायचं आणि आतमध्ये जाऊन सांगायचं. आपल्याला एक पॅटर्न आवडतं, आपण चार वेगळे प्रकार बघतो, ही गोष्ट वेगळी, पण झटपट सिलेक्ट करण्यासाठी हे खूप सोयीस्कर आहे. तर आता आम्ही आमची shopping करतो आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते.
काय घेतलं?
न
हा,
अवनीला ना अवनीला ना
दोनच वस्तू घेतल्या, एवढं काय काय घ्यायचं इथे, पण विवनला आणलंय सोबत. बुगड्या घेतल्या, avaniला नथ घेतली नाजूकशी मस्त, आणि मी टॉप्स घेतले. तर फ्रेंड्स, थकून बागून अख्खी shopping करून आता आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. तब्बल दीड वाजला आम्ही निघालो घरातून. avaniची आजी, मी आणि विवान, आणि साडेनऊ वाजता आम्ही घरी आलो. म्हणजे आठ तास तो मुलगा न रडता बाहेर shopping करत होता. खाण्यापिणं चालू होतं पण अजिबात कुरकुर नाही, फिरायचं तेवढं फिरा. avaniचा भाऊ शोभला पाहिजे ना. तर आता shopping काय काय केली ते आपण बघूया. हे आता तिथे नाईट ड्रेस घेतले, प्लाझा,
आई झोपताना घालायची ना.
हा सोसायटी सेंटर आहे तिथे, सो सोसायटी स्टोअर त्या कॉर्नरवरती. तिथे गेल्यावरती हे घेऊ का ते घेऊ. शॉपिंगसाठी दादर तर बेस्टच आहे. दादर वेस्टला म्हणजे गाडीत बसायच्या अगोदर घेतले. येताना ट्रेनला खूप गर्दी, त्यामुळे आम्ही ओला केली डायरेक्ट आणि आलो, कारण विवान होता, आई पण दमल्या होत्या, ट्रेनला काय बसायला जागा मिळणार नाही. तर ते avani अस्मीचे नाईट ड्रेस. आणि आता आपली लग्नाची shopping बघूया. अस्मी डोळे बंद कर.
कोणाच्या लग्नाची?
कोणाच्या लग्नाची? आमच्या पूजात्तूचं लग्न, घरातलं गर्ल पॉवर गँगचं लास्ट लग्न. तर आमचं जे शेंडेफळ आहे घरातलं मुलींमधलं, त्याचं लास्ट लग्न आहे तिचं.
मला डोळे ना.
तर तिच्या लग्नाची shopping आम्ही करायला गेलेलो. डोळे बंद कर ना, सरप्राईज आहे.
मी काय
थारा पैसा थारी गाडी. आणि आज आहे इंटरनॅशनल मेन्स डे. त्या बदल्यात आम्ही पप्पांना पुरेपूर लुटलेला आहे, मेन्स डे सेलिब्रेट केला आहे.
दादाला लुटलं.
आणि ये है हमारी
सोनू तुझा.
लाडे सर, कसा ड्रेस है ये? हुई ना बात. वाह, हा आहे अस्मीचा ड्रेस.
ही उलटी बाजू.
आता पुढचं दाखवूया आपण, पुढचं दाखवूया चंदा.
ना.
आणि अभी दिल थाम के बैठी है क्योंकि
हा, हे काय?
ओय
अब आ रहे हैं हमारे
माय गॉड,
दुले राजा.
छोटे दुल्हे राजा. हा आहे आमचा आप्पा.
जाके
अप्पाचा विषय लय हार्ड आहे.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
अप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे.
एक नंबर आहे. कलर बघ ना सोनू.
वू!
काय
आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
मोठा
avaniचे पप्पा सांगतात ह्याच्यावर त्याला आपण मोजडी घेऊया. म्हटलं एवढीशी मोजडी शोधून आणावी लागेल. मग ती कोल्हापुरी किंवा मोजडी म्हटलं ती घालूया आणि नंतर ती मग आपण घराच्या बाहेर लटकवून ठेवूया.
कोल्हापुरी किंवा मोजडी. मोजडी नाही मिळणार, कोल्हापुरी मिळणार.
अप्पाचा विषय लय हार्ड आहे.
आम्हाला तुम्ही कमेंट करून सांगा तिघांचं ड्रेसिंग कसं वाटलं ते.
अप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे.
तो बघतोय.
बापाचे मोठा नाही होणार रे.
आई एकदा बाबूला घालून
नाही हा घालून बघूया ना.
ते हे करायचं.
ते वरती दुडायचं. सोनू मस्तच आहे तुझा ड्रेस.
हा झाला विवानचा ड्रेस. अब आ रही है हमारे घर की
बडी बेटी
जो है सबकी दुलारी.
जरा वाटते.
ये ना माझे बापू.
आज avani डोळे बंद कर.
मी देते.
अस्मी तू पण डोळे बंद कर. avani डोळे बंद हा का, कारण तू तर वेडीच होणार आहेस.
हा.
नको उघडू आम्ही सांगितल्याशिवाय.
बघते बारीक डोळे करून.
आप खोलिये.
मला असे वाले हात आवडतात.
आणि avani आमची नाजूकशी असल्यामुळे तिला असे बलूनचे स्लीव्ज असले की जरा छान दिसतात गुबगुबीत. आणि हे ब्लाऊजचं पॅटर्न मला एवढं आवडलं ना, म्हणजे असे परकर पोलका पॅटर्न बरेच मिळतात, पण हे ब्लाऊजचं डिझाईन एकदम युनिकच होतं.
तो कलरच एक नंबर आहे ना, कलरच एक नंबर आहे. कलर दोन छान आहे.
आणि कलर avani मला ट्विनिंग करणार आहे या वेळेला.
तर आता ही आहे रिटेलची पिशवी, पण यामध्ये आमच्या साड्या आम्ही ठेवल्या आहेत फॉल बेडिंग आणि पॉलिशसाठी. कांजीवरमचा पॅटर्न घेतला. आईचा आणि माझा पॅटर्न सेम आहे, शेड्स वेगळे आहेत. जो आईचा शेड नाही झाला आहे तो घेतलाय आणि माझा जो नाही झाला त्या पॅटर्नमधला तो मी घेतलाय. तर ते काका म्हणतात, अगं बाराच कलर आहेत, मग बाराच साड्या असतात का आपल्याकडे? असू दे कलर सेम, तू घे, पॅटर्न वेगळा आहे ना तुझ्याकडे. तर हे ऑल टाइम फेवरेट दुकान आहे आमचं रिटेल. जायचं आणि हवी तशी हव्या त्या रेंजची shopping करायची, अजिबात कटकट नाही, काय नाही. आणि अशा प्रकारे आम्ही shopping संपवली. त्यानंतर थोडा वेळ होता, avaniचे पप्पा ओलामध्ये गाडी बुक करत होते, तोपर्यंत आम्ही बुगडी घेतली, avaniला छोटीशी नथ घेतली आणि गाडीत बसून आलो. अजून छोटी मोठी shopping बाकी आहे, ती हळूहळू करू. जसं जसा विमान झोपेल तशी तशी करून तुम्हाला दाखवेन मी पुढे. तर आजची shopping इथपर्यंत.
म्हणून तुला गंडवलं आणि तुलाच घेऊन गेलो.
शिट्टी झाली, आता कुकर थंड झाला की आम्ही जेवायला बसतो.
भाजी ब्ल्यू ब्ल्यू साडी, ब्ल्यू कलर.
वा वा, छान आहेत ग.
सेम सेम अंग आहे साडीचा, साडीचा अंग हेच आहे, माझा पण तेच.
अंग म्हणजे
अरे म्हणजे अशीच साडी आहे, असं
बॉडी बॉडी काय बॉडी एक बडा खरगोश,
अच्छा.
कॉन्ट्रास्ट नाही आहे, ब्लाऊज वेगळा, साडी वेगळी, Same same.
एक छोटा खरगोश.
आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे.
माझ्याकडे क्रेडिटचे कार्ड आहे आप्पाच्या घरात.
आप्पाचा विषय लहान आहे. आ, पुढे काय?
इकडे बस,
अरे वा.
फोटो काढ जरा.
इथे बस, इथे बस.
आप्पाचा विषय लय लहान आहे.
चुप रे, चुप रे.
त्यांच्या जगात कधीच नाही.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकडे क्रेडिटचे कार्ड आहे. आप्पा.